Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीनं आळूच्या पानाच्या वड्या. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन पद्धतीनं खमंग अशी आळूवडी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि साहित्य पाहूया. हे दोन आळूच्या गड्ड्या घेतलेल्या आहेत मोठ्या, गावरान आळूची पानं आहेत ही. चला तर आपण साहित्य पाहूया. एक वाटी मोठी बेसन पीठ घेतलेलं आहे, घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे. अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, दोन चमचे मोठे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची, जिरी आणि ओवा घेतलेला आहे अर्धा अर्धा चमचा, हळद आणि लिंबाचा रस. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा अर्धी कढई मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात टाकणार आहे मीठ. पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे दोन चमचे. चांगलं हलवून घेऊयात आहे, चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आळूची पानं आपण धुवून घेऊया. आता दोन मिनटं मी पाणी हे पानं ह्याच्यातच ठेवणार आहे मी दोन मिनटं. स्वच्छ असं पानं धुवून घेऊया दोन मिनिटांनी. दोन मिनटं झालेली आहेत. मी आता पानं स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, हळद, लिंबाचा रस आणि हिरवी मिरची, जिरी, ओवा आणि लसूण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊया. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि या पद्धतीने बेटर तयार करायचं. बघू शकताय हे अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं पीठ. आळूच्या पानांना आपण आता पीठ लावून घेऊया. असं जास्त पण नाही, असं पातळ पातळ पिठाचे थर द्यायचे. हे सगळ्या आळूच्या पानांना आपण या पद्धतीने पीठ लावून घेणार आहोत. गावरान आळूची पानं आहेत ही, चवदार असतात गावरान आळूची पानं.
हे सहा ते सात पानांना मी पीठ लावून घेतलेलं आहे. पानं आपली छोटी असल्यामुळं जास्त पानांना पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची वडी बनवूया. या पद्धतीने वडी बनवायची. भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. हे उकडीचं भांडं आहे आणि या पद्धतीने ठेवणार आहे. अशा प्रकारे मी सगळ्या आळूच्या पानांना पीठ लावून घेणार आहे. कुकरमध्ये मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. आपलं पाणी गरम झालेलं आहे. कुकर काळा काळा होऊ नये बुडाला म्हणून थोडंसं लिंबू टाकलेलं आहे त्याच्यात. एक दहा मिनिटं वड्या उकळून घेणार आहोत आपण. दहा मिनिटात आपल्या वडी तयार होते. आता दुसरी पद्धत बघणार आहोत आपण. ह्या वड्या तव्यात तळून घेणार आहे मी. थोडं थोडं पीठ लावून तयार करून घ्यायच्या. या पद्धतीने वड्या मी सगळ्या तयार करून घेणार आहेत. नॉर्मल पीठ लावायचं थोडं थोडं. त्या अशा पण खूप छान लागतात खायला, खमंग लागतात. आता सगळ्या वड्यांना मी अशा पद्धतीने पीठ लावून घेते. तवा आपला गरम झालेला आहे. एक पळी तेल टाकलेलं आहे मी. थोड्या थोड्या तेलात तळून घ्यायच्या. साईड खालची साईड आपली तळून झालेली आहे. आपण आता सगळ्या वड्या उलटून घेऊया. सगळ्या वड्या आपण पलटी करून घेतलेल्या आहेत. कलर बघू शकताय तुम्ही, मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. एक दोन तीन मिनिटं आपण अशाच तळून घेऊया. अजून दहा मिनिटं झालेले आहेत आपल्या आपल्या वड्या उकळलेल्या आहेत. बघा मस्त अशा वड्या आपल्या उकडून घेतलेल्या आहेत. आता आपण कट करूया. उकडलेल्या वड्या आपण कट करून घेऊया आता. या अशा पद्धतीने आपण सगळ्या वड्या कट करून घेणार आहोत.
या पद्धतीने मी सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा शिजलेल्या आहेत वड्या आपल्या दहा मिनिटात. आता आपण तेलामध्ये तळून घेऊया. आपल्या तव्यामध्ये तळलेल्या सुद्धा वड्या तयार झालेल्या आहेत. बघू शकताय मस्त असा कलर आला आहे, खरपूस भाजलेले आहेत. आता आपण वड्या तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, गॅस मी बारीक केलेला आहे. आता वड्या तळून घेते. दोन तीन मिनिटं अशा छान खरपूस वड्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय कलर किती छान आलेला आहे. आता मी काढते. आता राहिलेल्या वड्या आपण सगळ्या अशा प्रकारे तळून घेऊया. दोन पद्धतीने बनवलेल्या आपल्या आळूच्या वड्या तयार आहेत. या उकडून बनवलेल्या आहेत आणि ह्या तव्यात तळून बनवलेल्या आहेत. बघू शकताय आपल्या वड्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत. मस्त अशी आपली आळूवडी तयार झालेली आहे. खमंग, पौष्टिक, खायला चवदार. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.